Jawaharbag येथे युवा संगम अंतर्गत युथ मीट हा अभिनव उपक्रम आला घेण्यात. दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी अकोला जिल्ह्यातील युवकांनी एकत्र येऊन आपल्या स्वप्नातील अपेक्षित अकोला कसा असावा यासाठी युथ मीट घेण्यात आली. यामध्ये अकोल्यासाठी नवीन संकल्पना, मागण्या व्यवस्थेसमोर मांडण्यासाठी युथ मीट हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये जवळपास जिल्ह्यातील 50 ते 60 युवक युवतींनी एकत्र येत आपल्या मागण्यांचा जाहीरनामा तयार केला, ज्यामध्ये अकोला जिल्ह्यात किंवा अकोला जिल्ह्यातील गावोगावात कुठल्या सुखसुविधा किंवा गरजांची पूर्तता झाली पाहिजे यावर भर देण्यात आला. आता अकोल्यातील युवक शिक्षणाचा उपयोग फक्त स्वतःचं पोट भरण्यासाठी नाही तर समाजाच्या हक्कासाठी, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी करत आहे हे प्रकर्षाने जाणून आले. शेती, शिक्षण, रोजगार, आरोग्य इत्यादी क्षेत्रावर युवांच्या 5 गटामध्ये चर्चा करण्यात आली. मसुदा समितीच्या माध्यमातून युवा जाहीरनामा तयार करण्यात आला. लवकरच पत्रकार परिषद घेऊन अकोल्याचा जाहीरनामा जाहीर करण्यात येणार आहे. युवा संगम अंतर्गत युथ मीट अकोल्यातील जवाहरबाग येथे आयोजित करण्यात आली होती.
जिंदाबाद. आम्ही आज सकाळपासून गांधी जवाहर बाग येथे एक युथ मीट ऑर्गनाईज केलेली आहे. ही युथ मीट कशासाठी, तर युवक जे काही अकोल्यातले युवक युवती आहेत किंवा जे युवक आपण म्हणवल्या जातो त्या युवकांचा जो एक जाहीरनामा आहे तो तयार व्हायला पाहिजे. जाहीरनामा कशासाठी, तर येथील जे उमेदवार इथून निघतील किंवा पुढचे जे इलेक्शन होईल त्या इलेक्शनमध्ये हा जाहीरनामा युवकांचा मांडला गेला पाहिजे. याच्यावर वेगवेगळे प्रश्न तयार केले आहेत आणि हा युवकांचा जाहीरनामा सर्वांपर्यंत पोहोचेल, उमेदवार जे तयार होतील यांच्यापर्यंत पोहोचेल व व्यवस्थेपर्यंत पोहोचेल याची काळजी घेण्यात येईल. आणि तुम्हाला जर तुमचे काही प्रश्न मांडायचे असतील तर ते प्रश्न तुम्ही आमच्यासोबत मांडू शकता. धन्यवाद.
जिंदाबाद. मी प्रतीक दुतोंडे. आज गांधी जवाहर बागमध्ये अकोल्यातील युवकांनी एक युथ मीट घेतलेली आहे. या युथ मीटसाठी संपूर्ण अकोल्यातून म्हणजे तालुक्यातून, खेड्यापाड्यातून इथे विद्यार्थी युवक एकवटले आहेत. कशासाठी, तर आपल्या हक्कासाठी. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये युवकांचे प्रश्न कोणते असले पाहिजेत, युवकांच्या भूमिका कुठल्या असल्या पाहिजेत आणि आपल्या प्रश्नाला उत्तर इथली सरकार देऊ शकते का, इथली व्यवस्था देऊ शकते का, यासाठी संपूर्ण अकोला जिल्ह्यातून युवक इथे एकवटलेले आहेत. म्हणजे नेमके आपले प्रश्न कुठले असले पाहिजेत, येत्या सरकारने निवडणुकीमध्ये युवकांनी युवकांच्या भूमिका कशा मांडल्या पाहिजेत या संदर्भात आपण बोलण्यासाठी संपूर्ण अकोला जिल्ह्यातून 50 ते 60 युवक हे गांधी जवाहर बागेमध्ये एकवटलेले आहेत. मुळात इथे काय आहे, तर आपण एक मसुदा समिती बनवलेली आहे आणि युवकांचा, अकोल्यातील युवकांचा एक जाहीरनामा बनवत आहे आणि हा जाहीरनामा आपण सरकारकडे नेणार आहे. म्हणजे सरकार याच्यावर उत्तर देईल आणि आपले प्रश्न सोडवेल का, याच्यासाठी प्रयत्न म्हणून अकोल्यातील युवकांनी एक युथ मीट घेतलेली आहे. धन्यवाद.